रस्त्यात 10 जरी लोक रस्त्यात उभा असले तरी त्यांना डावलून मी पुढे जाऊ शकत नाही, कारण माझी ती अवलाद नाही. म्हणून मला तुमच्यापर्यंत यायला उशीर झाला आणि 10च्या आत कार्यक्रम आचारसंहिता असल्यामुळे संपवायचे. म्हणून जे काय सत्कार राहिलेत आपले मुस्लिम बांधवाचे, त्यांचे आपण थोडं मनोगत बोलल्याच्या नंतर पुन्हा घेऊ, परंतु 10च्या आत संपवायचे. आणि तुम्हाला शाबासकी यासाठी द्यायची, इतक्या थोड्या दिवसात इतक्या विराट रूपाची सभा कोणीच घेऊ शकला नाही. तुमच्या या एकीनं देशाला घाबरले. मी मागच सांगितलं होतं, मराठ्यांच्या नादी लागू नका. आताशी एकी झाली, आणखी मताची ताकद दाखवायची. नुसत्या मराठ्यांच्या एकीच्या जीवावर माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना त्यांच्या पक्षाचं चिन्ह सोडून दुसऱ्याच्या पक्षाचा प्रचार करायची कधीच वेळ आली नव्हती. या मराठ्यांच्या एकीमुळे त्यांच्यावरती अशी वेळ आली, त्यांना महाराष्ट्रातच मुक्काम आहे त्यांचा. इथंच भाकरी, इथंच गोताड्या. मराठ्याची एकी सोपी नाही. आणि त्यांच्यावरती ही वेळ कोणी आणली माहित आहे का? ए, काय वाज काय आणलं तू आहे? जाऊन दे लांब तुटक तिकडे कुठे ठेव टाकेशन नाटक करायला बरं का. ही वेळ काही भाजपाच्या त्यांच्या राज्यातल्या नेत्यांमुळे त्यांच्यावर वेळ आली. त्यांच्या ठासून मराठ्यांच्या विरोधी देश भरलेला आहे. त्याचा परिणाम इतका वाईट झाला, मराठा हा भाजप विरोधी कधीच नव्हता. त्यांचं मराठ्यांच्या विरोधातलं देश उघडा पडला आणि ही वेळ मोदी साहेबांवरती फक्त त्यांच्यामुळे आली. साध्या साध्या विषयात महिलांवरती खोटे गुन्हे दाखल करायचे, साध्या साध्या विषयात प्राणघातक हल्ले घडवून आणायचे.
गोरगरीब मराठ्यांच्या पोरांवरती केसेस दाखल करायच्या, मराठ्यांचं आरक्षण असतानाही मिळू द्यायचं नाही. या दोषामुळे मराठा सगळा एका बाजूला गेला. नसता मी विरोध करायचा म्हणून कधीच करत नाही, खरं तेच कधी पण बोलतो. मराठा कधीच भाजप विरोधी नव्हता. जर असता तर गेल्या वेळेस 106 आमदार त्यांना निवडून दिलेच नसते. त्यांचं असं म्हणणं होतं, आम्हाला मराठ्यांची गरज नाही. ते बडबड बंद करा. तुमच्या का प्रमाणपत्र निघाले काय आरक्षणाचे? त्यांचं म्हणणं होतं मराठ्यांची गरजच नाही, आपल्याला दुसऱ्यांच्या मताची खूप गरज आहे, असं बोलायचे. त्याला कारण होतं मराठा एक नव्हता. मग मराठा विखुरलेला असल्यामुळं कुणीकडे पण असायचं, त्याचा फायदा ते उचलत होते. पण आता झालाय मराठा एक, आणि मराठा गिनीत नाही कोणालाच. मराठ्याच्या गिनतीत राजकीय नेता आता राहिलाच नाही. त्यामुळे त्यांची जी मन होती मराठ्यांची गरज नाही, आता त्यांच्या लक्षात आलं मराठ्यांची किती महाराष्ट्रात गरज आहे. मराठ्यांशिवाय या महाराष्ट्रात पान हलू शकत नाही. आणि हे जर खोटं असतं तर मोदी साहेबांनी एवढ्या सभा महाराष्ट्रात घेतल्याच नसत्या. गेल्या वेळेस किती घेतल्या आणि आता किती आहेत मोजा. तिथं एका टप्प्यात निवडणूक, जिथं फक्त महाराष्ट्रात 48 आहेत तिथं 5 टप्पे आहेत आणि प्रत्येक टप्प्यावर त्यांना पंतप्रधानालाच आणायचं, त्याशिवाय पर्यायच नाही. आणि इथंच मराठा खरा जिंकला, इथंच मराठा जिंकला. मराठा डर काय म्हणले? आणि मग कशाला झोपत येते इकडे ती? त्याच्यामुळे पडून येत ना भाऊ इथं. आणि मी लय सोयीच आहे का? मी जर रात्र आणि दिवस फजितीच चालली ना, जे जे बोलन त्याला वाजिलच नाही. मग उपोषण केल्यावर काय मिळत म्हणणार असू.
आपल्या नादी नाही लागायचं भाऊ. कायमचा गुलाल राहील, कायमचा गुलाल. मी कोणाच्या वाट्याला जात नाही, माझ्या वाट्यावर यायचं नाही. मला छेडायचं सुद्धा नाही. आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही. माझ्या नादाला लागू नका, कारण मी या मराठ्यांच्या जातीवर जिवंत आहे तोपर्यंत कोणालाच अन्याय करू देणार नाही. आता उपोषण केल्यावर मिळतंय का नाही ते नाही मला माहित, पण मराठा ओबीसी आरक्षणात गेले का नाही? कस काय उपोषणाचा मग सगळे आरोग्य ठोकीत होते. मराठ्याला ओबीसी येऊन देत नसतो, म्हणलं येऊन देत नसतो. आमचे ओबीसी आरक्षण आल्यावर दंगली होत्या, म्हणलं होऊन दे, मला बेडी दी. तिथं यायचे बरं का अंतराळील काही जण मला म्हणायचे ओबीसीतून आरक्षण मागू नका, लय बेकार होत असतं, दंगली होत्यात. म्हणलं होऊन दे, मला दंगल बघायची कसली असती ती. आमचे ओबीसी आरक्षण आल्यावर दंगली होत्या, म्हणलं होऊन दे, मला बेडी दी. तिथं यायचे बरं का अंतराळील काही जण मला म्हणायचे ओबीसीतून आरक्षण मागू नका, लय बेकार होत असतं, दंगली होत्यात. म्हणलं होऊन दे, मला दंगल बघायची कसली असती ती. म्हणजे हक्काचा मागितल्यावर दंगल होणार. तुम्हाला तुमच्या भाषेत सांगतो, तुमच्याकडे 5 एकरचा सातबारा आहे, तुम्ही 2च एकर खाताय, 3 एकर तुमचे सापडतच नाही. तुमच्याकडे सातबारा किती एकरचा आहे? खाताय 2 एकर. याचा अर्थ तुमचं लेकरू 3 एकरासाठी उपाशी मारायला लागले, त्याला ऊस तोडायची वेळ आली, हवा दिन झालाय, तुमचा लेकरू उन्हात तानात हिंडायला लागले, तरफडायला लागले, आत्महत्या करायला लागले, कारण त्याला पोटाला जमीन असूनही मिळायला. तुमची 3 एकर जमीन तुम्हाला सापडली, 5 एकरचा सातबारा म्हणल्यावर 2 एकरावर भागत नाही, 3 एकर सापडली. तुम्हाला माहित झाली ती आमच्या आमच्याकडे म्हणून, पण तुम्हाला सांगितलं तर जर ती मागितली तर दंगल होईल किंवा भांडणं होते. म्हणजे आमचं असू वावर आमचं, खातो तू आणि भांडण होईल आणि दंगल होईल. म्हणलं हो ही बांधावर तुम्ही दाखवत तुला.
तुमच्याला धक्का नाही लावत, पण आमचं घातल्यास सोडणार नाही मग किती जागीरदार असू दे. मराठ्यांचं आरक्षण ओबीसीत नाही म्हणले, आता कसं काय निघालं? आतापर्यंत 1.25 करोड मराठ्यांना आरक्षण मिळालंय ओबीसी. आणि थोडं थांबा म्हणा उपोषणवाल्याला. उपोषणाचा काय कचका असतो ना, एवढी आचारसंहिता व्हावा सगळे सोयरे सुद्धा ओबीसी आरक्षणात आणतो. उद्योग काही घेणं देणं नसताना छेडायचं. तुमचा तुम्ही उद्योग करा, आमचा आम्ही करतो, आम्हाला राजकारणातलं काही येत नाही, तुम्हाला येतं, साधून घ्यावा. तसं नाही जमत, टोकरायची सवय लागलेली पहिल्यापासून, बांधा टोकरेल्यासारखी. मग बस असतो आमचे पोट्टे. तुमचं पोर आहे आणि आमचं कोण आहे? तुमचं माणसं आहेत आणि आमचं काय नाही. आणि तुमच्या ह्याच्यात तुमच्या मनगटात रक्त आहे आणि आमच्या ह्याच्यात काय राखण भरलं का? तुमच्या मनगटात ताकद आहे आणि आमचा काय भुसा आहे का? आमचं काय कापायला नाही काय मग बळच वाटा जायचं म्हणलं कोणाला पाय लावायचा नाही. तुम्हाला शपथ आहे, बळच कोणाच्या वाटा जायचं, वाटा गेला की सोडायचा नाही, मग कोणी असू दे. आपण काय अन्याय सहन करायला जन्माला नाही त्या महाराष्ट्रात. ठीक होतं, आपली जात एकत्र होती त्यावेळेस साधलं सगळ्यांचं, कुणी यायचं ना आपलं गचर करायचं. आता नाही, आता माझी जात बी एक झाली, एकटंच 50-55% राज्यात बघू काय होतं. आता धमक्या फमक्या नाही द्यायच्या, नीट गोडी गुलाबीने वागायचं. मग काही पण मग मराठी कपडे बी काढून देते. आणि आड मोठं म्हणलं ते बांधावरची काडी उचलून देत नसते. मग आड मोठा नाही चालायचं आमच्या संघ आता. आता बस.